Good morning. सकाळी सकाळी बघा मी काय करते, पावभाजीची तयारी. हे बघा, सकाळीच मी चपाती केल्यानंतर ना ठरवलं की नाही आज पावभाजी करायचं. आता काय करायचं, तर हे बघा तीन टोमॅटो कापून टाकले. तर मस्त तयारी करायला लागले. हे बघा किती पसारा पडले, आता पसारा आवरायचे. तर फायनली कुकरला लावले सगळे, बघा शिजलं सगळ्या भाज्या, मिक्स भाज्या, आणि त्याच्यानंतर मस्तपैकी झाली आपली पावभाजी तयार. तर आता टाकणार आहे त्यात मी, पाहू शकता तुम्ही मस्त गरगरीत छान झाले. तर आता बघा मी पहिले एक अमूल बटर टाकलं होता, त्याच्यानंतर परत एक अमूल बटर टाकलं आणि त्याच्यावर मी कोथिंबीर टाकले. मस्त वाटतंय ना. तर आणि खूप टेस्टी झाली बरं का पावभाजी, खाईल ना तर परत खाऊशीच वाटेल. तर हे बघा आता मी पाव गरम करून घेत होते, कारण पोरांना ना चपाती नाही आवडत, तर त्यांना पाव गरम करूनच द्यावं लागतं. त्यासाठी हे बघा दीदी म्हणली पाव, हे बघा आता दीदीला म्हणलं खाऊन दाखव एक घास. तर हे बघा पावभाजीचं पाव घेतली आणि हे बघा पावभाजी तर किती लावली, किती मोठं पावभाजी लावली बघा, आणि खाती बघा. <laughs> चला तर मग बाय.